सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का असं फडणवीसांनाच विचार, भरोसा नाही म्हणून दुसरा घरोबा केलाय का असा खोचक सवाल Uddhav Thackeray यांनी विचारलाय. शरद पवार आणि ठाकरेंचा काहीही भरोसा नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. यावर ठाकरेंनी हे प्रत्युत्तर दिलंय.
आणि Uddhav Thackeray साहेब यांचे दोन दोन वाक्यात तुम्ही वर्णन कसे कराल?
एकाच वाक्यात करू,
एक चालेल, तुम्हाला डिस्काउंट देतो.
वाईट वाटून घेऊ नका, वाईट वाटून घेऊ नका, काही भरोसा नाही.
दोघांचे वेगवेगळे वेगळे.
वेगवेगळ्या दोघांचे या वाक्यामध्ये दोघांचे जीन म्हणजे दोघांची वागण्याची पद्धत आली, काही भरोसा नाही.
कुठलं गाणं होतं ते?
तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
जरा जोरात बोला ना, माझ्यापेक्षा तू.
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का असं गाणं होतं ते.
हा,
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
असं विचारत आहे ना, म्हणून त्यांनी म्हणून नाही नाही ते गाणं जे होतं मला वाटतं त्या गायिकेचा सत्कार सुद्धा म- तेव्हा देवेंद्र फड मुख्यमंत्री होते आणि वर्षावरती केला होता, सोनू मग तुझा माझ्यावर भरोसा नाही काय, म्हणून तुम्ही हा दुसरा घरोबा केलाय काय?